वहिनी साहेब, वातावरण कसं आहे सध्या?
वातावरण खूप छान आहे, रिस्पॉन्स खूप छान आहे.
हो, काही लोकांच्या समस्या?
समस्या तर आहेत, म्हणजे पाहिजे तसा विकास झालेला नाही. मूलभूत सुविधांचीच समस्या आहे महत्त्वाची तर. रस्ते, गटरी, लाईट, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न जी खूप मोठी समस्या आहे. आणि ते झाल्यानंतर अजून भरपूर महिलांच्या काही गोष्टी आहेत, समस्या आहेत. तर त्यांच्याकडनं ऐकून घेतो, समजून घेतो. हे आम्हाला आधीसुद्धा माहीत होतं. दुःख ह्याचं आहे की 5 वर्षात जास्त काही बदल झालेला नाही आणि त्याचसाठी आम्ही इथं निवडणुकीला उतरलेलो आहोत. तर अकलूजच्या जनतेची साथ असली तर खूप छान प्रकारे विकास करता येईल.
प्रतिसाद कसा आहे ह्या भागातून आपल्याला?
प्रतिसाद खूप छान आहे. लोकांना आम्ही समजून सांगतोय की आमचा उद्देश विकास आहे आणि त्यांना एक विश्वास आहे की आम्ही काहीतरी छान काम करू.